नमस्कार, माझे नाव खुशी. माझी सखी रोजनिशी वर्ग दैनंदिन अहवाल मी सादर करीत आहे. नमस्कार बालमित्रांनो, आजचा दिवस म्हणजे आनंदाचा व उत्सवाचा दिवस आहे. आज मी लवकरच शाळेत गेली व कल्याणी आम्हाला गुणाकार भागाकार देत होती व गुणाकार भागाकार झाले व आम्ही बाहेर कॉन्व्हर्सेशन नंबर पाठ करत होतो व तेवढ्यात माने सर आले आणि माने सर वर्गात गेले व मुलांना टेन्स देत होते. आम्हाला कॉन्व्हर्सेशन नंबर पाठ झाले. सर्व गुरुजी आले होते. वर्गातले सर्व मुलं बाहेर आले व स्वच्छता करायला बाहेर पडले. मुलं स्वच्छता करत होते. स्वच्छता झाली, परिपाठाला सुरुवात झाली, जनगणमन झाले व दिनांक सुविचार, पुस्तक परीक्षण व आजचा विषय मी घेतला व छानशी कविता घेतली. परिपाठ संपला. मुलं आपापल्या वर्गात गेले व आमच्या वर्गात आम्ही सर्व मुलं तालासुरात कविता म्हणत होतो. सर वर्गात आले व सरांनी म्हटलं की मुलांनो, एकावर लिहायची वही काढा. आम्ही वही काढलो व सर आम्हाला छान वाचून सांगत होते. एकावर लिहा झालं व आम्ही सरांकडे तपासण्यासाठी गेलो. नंतर सर आमचं तपासत होते तेव्हा आम्हाला सर म्हणत होते की आता मी जेवणारच नाही. आम्ही म्हणालो, का सर? सर म्हणाले, तुमचे अक्षर बघून मला भूकच नाही लागत. नंतर आम्ही जाग्यावर बसलो व रुपनर सर आले. नंतर रुपनर सरांनी म्हटलं की आता आपण खेळ घेऊ म्हणताच आमच्या वर्गातील मुलं खूप खुश झाले व आम्ही सर्व मुलं बाहेर पडलो. मग रांगेत बसलो. नंतर सर पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी या सर्व मुलांचं खेळ घेत होते. खेळ झाले व जेवणाला सुट्टी झाली व आम्ही चौकोनासारखं बसलो व जेवण करू लागलो. आमचं सर्वांचं जेवण झालं. नंतर आम्ही आनंदाच्या सोहळ्यात बसलो, ज्यामध्ये ज्ञान मिळते, आनंद मिळते व माने सरांनी लिहिलेलं पुस्तक म्हणजे गुरुजी तुम्हाला आवडलं हे पुस्तक सरांनी खूप छान वाचून दाखवलं होते. बेल वाजली, मुलं वर्गात गेले व सर वर्गात आले व सर आनंदात म्हणाले, बाळांनो, आता आपण कार्ड वाचूयात. आम्हाला कार्ड दिला व आम्ही कार्ड वाचू लागलो. कार्ड वाचन झालं. सर म्हणाले, आज या कार्ड विषयी कोण बोलणार? साक्षी म्हणाली, सर मी बोलणार आहे. नंतर सर साक्षीची ॲक्टिव्हिटी घेत होते. ॲक्टिव्हिटी संपली. सर म्हणाले, आता आपण बाहेर जाऊया. आम्ही बाहेर गेलो व परिसर अभ्यासामधील धडा वाचत होतो. परिसर अभ्यासामधील धडा झाला. नंतर भूगोलमधलं वाचलो. वाचन झालं. मग सर कॉन्व्हर्सेशनची ॲक्टिव्हिटी घेत होते व ॲक्टिव्हिटी संपली. मग आम्ही वर्गात गेलो. सरांनी आम्हाला अभ्यास दिला. अभ्यास देऊन झाला. शाळा सुटली. पाऊस पडत होता. आम्ही तसंच पावसामध्ये भिजत भिजत हसत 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 आनंदात घरी गेलो. धन्यवाद.
डोळे मोठे मोठे आहेत तुमचे. सगळं सगळं टिपलंय तुम्ही. छान. एक मुद्दा त्यात टिपायचा राहून गेला. साक्षीला संधी दिली तर साक्षीनं ती संधी स्वतः उपलब्ध केली होती. खरं तर ती संधी कोणाला होती?
ममता आणि ईश्वरी.
ममता आणि ईश्वरीला ती संधी होती, पण त्यांनी नाही म्हणल्यामुळे ती संधी चतुर बिरबल, म्हणजे चतुर कुठं आहे ते चतुर? हां, ह्या मागं बसल्या त्या चतुरांना भेटली आणि त्या संधीचं तिनं सोनं केलं आणि छान पद्धतीनं पुस्तकाचं विश्लेषण केलं, काय वाचलं आणि काय नाही. तुम्ही खूप छान पद्धतीनं आजचा अहवाल लिहिला आहे. याला म्हणायचं टिप कागद, म्हणजे टिप कागदी मन, म्हणजे तुम्हाला काय दिसतं ते अगदी सटीक टिपणं. म्हणजे तुम्हाला हे जे जे काही तुम्ही केलंय ते सगळं टिपलं पाहिजे आणि ही तुमच्या आयुष्यातील सोनेरी क्षण आहेत, हे तुमची सोनेरी पावलं आहेत यशाची, हे तुम्ही जतन करत आहात, ही खूप चांगली गोष्ट आहे. खुशीचप्रमाणे इतरांनी पण हे सगळं तुम्ही सगळ्यांनी टिपायचं आहे आणि हे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करत आहात आणि ही तुमच्या घडणीचा काळ आहे. तुम्ही अतिशय छान पद्धतीने स्वतःसाठी काम करत आहात, तुम्ही स्वतः छान बनत आहात आणि स्वतःसाठी काम करणं म्हणजेच देशासाठी काम करणं असं मी मानतो, आहे की नाही? देशाची सेवा करायला काही याच्यावर जावं लागतं का सीमेवर? नाही. तुम्ही सगळेजण अतिशय छान पद्धतीनं काम केलं, इथंच राहून स्वतःला घडवलं तर देशाची सेवा केली असं होतं, असं मी मानतो. पुन्हा एकदा तुमचं.